ताईंनी जेव्हा एंट्री केली आमच्या ऑफिसमध्ये तेव्हा पण सगळ्यांनी त्यांना विचारलं की आज काय स्पेशल आहे, तुमचं जेवण किती भारी असतं आणि ते जेवण भारी होण्यासाठी एक जो तुमचा मॅजिक एलिमेंट आहे तो म्हणजे तुमचे मसाले. तर नलिनी मसाले सुरू झाले, आज ते आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये तर आहेतच, पण परदेशात थेट पोहोचले. दुबईमध्ये तुम्हाला कोकण मेळाव्यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केलं. ताई, कसं वाटतंय, म्हणजे अलिबाग पासून सुरू झालेली ही तुमची जर्नी आज थेट परदेशात पोहोचली आहे?
तो जो मी तुम्ही मसाला बोलता ना, तो आम्ही जे पदार्थ बनवायचो, रेसिपी बनवायचो ना, त्याच्यात तो मसाला टाकायचा.
हा, बर बर हम्म.
ते मग कमेंट यायला लागले की माहिती आहे, मावशी तुम्ही हा कुठला मसाला वापरता, मावशी तुम्ही हा कुठला मसाला वापरता, आम्हाला मिळेल काय, मिळेल काय. मग मी विक्रांतला बोलले काय, आपण आता सगळे बोलतात मसाला पाहिजे, मसाला पाहिजे, तर बोलून मसाला कुटूया आपण. तर मग मी आमच्या गावातल्या महिला मंडळ घेतलं आणि मसाला कुटायला गेलं. पण मसाला किती कुटायचा, मी शंभर किलो मसाला कुटला.
बर.
हां, आणि मग तो शंभर किलो मसाला कुटला आणि इथे आमच्या गावी आणला.
हम्म.
आणि मग आता काय करायचं, मग नाव काय द्यायचं मसाल्याला, तर मग नलिनी काकूच देऊया बोला मसाल्याला नाव.
ब्रँड आहे आणि तो आता. <laughs> हा, मग?
तर मग नलिनी काकू मसाल्याला नाव दिलं. आणि मग आता पॉकेटवर किंवा बरण्यांवर ते लावतो स्टिकर आणि ते मग आम्ही बायका पॅक करतो आपल्या पॉकेट.
हम्म. हम्म. बरं, तुमच्या ज्या आहेत तुमच्या हाताखाली त्याच सगळं पॅक करतात, म्हणजे कुठल्याही प्रकारे आपण मशीन वर्क याच्यामध्ये करत नाही.
हो हो, त्या बायकाच करतात. नाही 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 नाही, मशीनवर नाही.
बर. हम्म.
आणि मग ते आमचे सहा प्रकारचे मसाले आहेत.
बरं.
आगरी कोळी मसाला, चिकन मसाला, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तंदुरी मसाला, काळा मसाला, असे सहा प्रकारचे मसाले आहेत आमचे.
हम्म. हम्म.
आणि ते आता मसाले कसे ऑनलाईन पण जातात परत. आणि आम्ही कोकण फूड बाजार ठेव हां.
येस, मला पुढे तुम्हाला विचारायचंच आहे त्या कोकण फूड बाजारबद्दल पण आम्हाला जाणून घ्यायचंय, कारण तुमच्या मसाल्यांबरोबर इतर पण स्त्रियांना तुम्ही, जसं मी सुरुवातीपासून म्हणते की रोजगार दिलाय, त्यांचे जे पदार्थ आहेत, त्यांनी बनवलेले प्रोडक्ट आहेत ते आज इथे तुमच्या कोकण फूड बाजारमध्ये येत आहेत. काय सांगाल?
आता आमचे मसाले आहेत ना, तर मसाले बोलो कोकण फूड बा बाजार टाकला आहे ना, तर आता मसाले ठेवूया बोललो, पण मसाले एकच कसा मसाला ठेवायचा, तर मग तेवढं सुकी मच्छी ठेवूया, आपले सुकी मच्छी घरची आहे ना ती ठेवूया. आता मग सुकी मच्छी आणि मसाले दोनच ठेवायचं, तर मग आमच्या अलिबागमध्ये असे भरपूर गावं आहेत, तिकडे बचत गटवाले आहेत बायका.
हम्म. बर.
हां, तर मग कोण फेण्या बनवतं, पापड बनवतं, लोणची, कोण खाजे बनवतं खायचे, परत आपले बटाटा वेफर, असे कोकम सरबत, कोकम, परत खायचं गोड कोकम, फणसाचे तळलेले गरे, हां, असे अ, म्हणजे सगळे पदार्थ बनवतात.
बरोबर. हम्म. बर. हं.
कोण लाडू बनवतं, कोण चिवडा बनवतं, कोण असे खायचे सगळे पदार्थ बनवतात ना. तर मग अ, असे ह्या गावात गेलो, त्या गावात गेलो, म्हणजे प्रत्येक गावागावात गेलो आणि त्यांना विचारलं की तुम्ही आम्हाला अ, तुमचे पदार्थ आम्हाला ठेवायला द्याल का आमच्या कोकण फूड बाजारला?
बर. हं, हं.
ते बोलले देऊ आम्ही सगळे. मग ते सगळे घेऊन येतात आमच्या इथे आणि मग काय असेल तो मोबदला आम्ही त्यांना देतोय.
हं. बर. आणि एक आपला आधीचा जो प्रश्न होता की ते मसाले मला मी जर चुकत नसेल तर दुबई, थायलंडपर्यंत तुमचे पोहोचलेले आहेत आणि हे पण प्रोडक्ट तिथे जातात.
हो. हं. हो, हो, हो.
काय अ, भावना तुमच्या सध्या आहेत त्याबाबत?
आमचा मसाला सर्वांना आवडतोच.
हो.
म्हणून ते सगळे ऑनलाईन वगैरे घेतात मसाला. म्हणजे आम्ही ऑनलाईन अगोदरपासून विकतच आलोय.
बरोबर. राइट.
हां.
सो ऑनलाईन आपण ते मसाले परदेशात पाठवतो.
ऑनलाईन जातात.